कोकण ही परशुरामांची भूमी परशुरामांनी एकवीस वेळा ही पृथ्वी निशस्त्रिय केली म्हणजे श शा, सर्व क्षत्रिय मारून टाकले आणि त्याच्यानंतर ह्या भूमीचं करणार काय म्हणून त्याने त्यांच्या गुरूंना विचारलं तर गुरु म्हणाले की काय कर तू हे दान करून टाक सगळी जमीन हा पृथ्वीच दान करून टाक मला तर ते त्याने आपल्या गुरूंना दान केली त्याच्यानंतर मग ह्यांना राहायला जागा नाही मग त्याने करायचं काय म्हणून मग त्यांनी त्या परशुराम गडावर तिकडे जर परशुराम मंदिर आपलं आहे तिथं जाऊन तिथून मग सागराला विनंती केली त्यावेळी सागर तिथपर्यंत होता की अरे सागरा एक काम कर की मला थोडी जागा दे असं कोण काही देतं का सागरवर समुद्र असला तरी त्याने म्हणाला ना नाही नाही माझा आत्ताच एवढा राबता आहे ह्याच्यावर माझे प्राणी वगैरे इतके आहेत त्यांनाच जागा पुरत नाही मी कुठे घेऊ अरे म्हणतो की पृथ्वी तलावर सगळ्यात जास्त जागा तर तूच घेतली आहेस तू तर समुद्रात तू मागे हट तर तसं ते झालं नाही मग समुद्राचं आणि परशुरामांचं युद्ध झालं त्या युद्धात त्यांनी परशुरामांनी सागराचं सा पराभव केला आणि त्या सागराच्या पराभवानंतर मग सागराला त्यांनी विनंती केली तरीही की मी जिथे बा आता बाण सोडीन आणि ज्या जिथेपर्यंत बाण माझा पडेल तिथपर्यंत तू मागे हटायचं मग झालं मग समुद्राने पण ते मान्य केलं आणि तिथून त्यांनी परशुराम गडावर म्हणजे तिथून त्या तिथून परशुराम म्हणजे लोटे परशुराम वगैरे आहेत जा भाग तिथून त्यांनी बाण सोडला आणि तिथून मग बावन्न किलोमीटर समुद्र मागे हटला त्यांचा बाण तिथपर्यंत पोचला पो पडला तर ती जागा मग शंकरता पार्वतीशी एक दिवस ती फिरायला आली होते आणि ते कोकणात असताना असं पार्वती अशी चालत असताना पार्वती माता तिला असं करवंदाचं झाड दिसलं करवंदचं झाड दिसल्यानंतर तिचा काटा जो असतो पटकन तो काटा असा तिच्या पायात रुतला पण तो रुतल्यानंतर काटा तिला ते वेदना झाल्या पार्वती मातेला आणि ती म्हणाली जळो जळो हां म्हणजे सगळे जळून जाऊ दे अरे मग प्रभू शंकरा शंकरांना महादेवांना राग आला ते म्हणाले अरे जळो का काय जळो हा ही प चांगली आपल्या परशुरामांची भूमी मग ते म्हणाले की जळो नाही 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 जळोजवळ नको जळजवळ असो जळो पण पिको म्हणजे हे जळू दे सगळं असं हे पण पिकू दे म्हणजे करवंद अशी पिकली आहेत आंबे असे पिकले आहेत पन्नास असे फळ फळावर होऊ दे मग मक... त्याच्यात असं झालं मग त्यांनी असं जळ उपलब्ध पिकव मग त्या वृत्ती सगळ्या आल्या म्हणजे कोकणात पहिल्यांदा शेती करताना आपल्याला भाजावळ करायला लागते म्हणजे जमीन थोडीशी जाळायला लागते आणि त्याच्यानंतर ते पिकतं आपलं फळफळावळाचं पण तसंच आहे की आणि त्याच्यानंतर मानसिक वृत्ती ती पण अशी झाली की प्रत्येक माणूस त्यानंतर की तो दुसऱ्याच्या प्रगतीवर त्याच्या कर्तृत्वावर जळू लागला म्हणजे जळतो पण तो, तो, तो बाहेर फणसासारखा का काटेरी दिसतो कोकणी माणूस पण आतून एकदम एकदम फणसासारखा रसाळपण आहे तर अशी आख्यायिका म्हणजे जळजी